आपण प्रभाग 10 मध्ये इच्छुक म्हणून होतात, त्यानंतर तिकीट तुम्हाला नाकारलं गेल्यानंतर तरीही तुम्ही आपण एक जोमाने काम करत आहात आणि त्याप्रमाणे तुम्हाला या भागात कशा प्रकारे रिस्पॉन्स मिळतो आणि त्यात तुमचं सहकार्य कशा प्रकारे या प्रभागातील उमेदवारासाठी आहे?
खऱ्या अर्थानं मी इच्छुक होतो, इच्छुक असणं गैर नाहीये, कारण का मागच्या वेळी मी निवडणूक लढवलेली होती. परंतु भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते पहिला देश, नंतर पक्ष आणि नंतर स्वतः ह्या ब्रीदवाक्याप्रमाणे चालत असतात. त्याचबरोबर लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब, आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब यांच्या नेतृत्वाखाली पनवेल महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची युती झाली असल्या कारणानं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि शिवसेनेला कळंबोलीमधूनच जागा सुटली असल्या कारणानं कुणी तर थांबायला पाहिजे म्हणून मी थांबलो. कारण का आपणाला पनवेल आणि पनवेलसह कळंबोलीसह पनवेलचा मोठ्या प्रमाणात विकास करायचा असल्या कारणानं जास्तीत जास्त जागा निवडून यायला पाहिजेत ही भूमिका मी घेऊन आज तर भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून काम करतोय आणि हे काम करत असताना मतदारांकडून ही चांगला रिस्पॉन्स भेटतोय, त्यामुळं काम अतिशय जोमानं आहे. कळंबोलीमध्ये 7, 8, 9 आणि 10 मधल्या खूप मोठ्या फरकानं जागा सर्वच्या सर्व आमच्या निवडून येतील हा आत्मविश्वास आहे. प्रभाग 10 मध्ये तर सगळे स्टँडिंग नगरसेवकच असल्या कारणानं तिथंही काय अडचण आहे असं मला वाटत नाही.
दादा, आपण एक समाजाचे नेते आहात आणि तुमचा या भागात समाज मोठ्या प्रमाणात आहे, त्याचा फायदा भारतीय जनता पार्टीला कशा प्रकारे होईल?
कारण का खूप मोठ्या प्रमाणात होऊ शकतो, कारण का धनगर समाजाचं मी नेतृत्व समजा करतोय, धनगर समाजाचा मी आहे, आमचा समाज इथं खूप मोठा कष्टकरी वर्ग इथं राहतोय. तर इथं मोनिकाताई महानवर धनगर समाजी असल्या कारणानं त्यांना पुन्हा निवडून ते पहिले निवडून आलेले आहेत, पुन्हा त्यांना तिकीट दिलेलं आहे. त्याचबरोबर बाजूला महायुतीच्या माध्यमातून शिवसेनेचे तुकाराम सरक, सायली सरक जे आहेत त्यांना पुन्हा तिकीट दिलेलं आहे, त्या निवडणूक लढवत आहेत. समाजात म्हणलं तर कामोठ्यामध्ये विद्याताई तामकडे यांना तिकीट दिलेलं आहे. कारण का त्यामुळं समाज सुद्धा सुज्ञ आहे, समाज हा सगळ्या गोष्टीचा विचार करून भारतीय जनता पार्टीच्या महायुतीलाच हा मदत मोठ्या प्रमाणात करणार आहे, त्यामुळं काय वाद असायचं काही कारण नाही. आणि कळंबोली परिसरामध्ये वातावरण उत्साहाचं आहे, मतदारांमध्ये उत्साह आहे आणि लोकनेते माजी खासदार रामशेठ ठाकूर साहेब यांच्या आशीर्वादाने आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही इथं खूप चांगल्या प्रकारे इथं नियोजन करून त्याचबरोबर आम्हाला कळंबोली शहराला प्रभारी म्हणून गणेशजी कडू साहेब लाभलेले आहेत आणि त्यांचा अनुभव आम्हाला खरंच इथं खूप कामाला येतोय आणि त्यांच्यासारखा माणूस सगळ्यांना सोबत घेऊन चालतोय, ह्याच्यामुळं अजून आमच्या लीडमध्ये वाढ नक्कीच झाल्याशिवाय राहणार नाही.
त्याचबरोबर मी सर्व मतदारांना विनंती करतो की आमच्या कळंबोली शहराचे शहराध्यक्ष अमरजी पटेल यांच्या नेतृत्वाखाली ही महानगरपालिकेची निवडणूक होत असताना कळंबोलीमधले प्रभाग क्रमांक 7, 8, 9 आणि 10 मधल्या सर्व मतदार बंधू भगिनींना मी नम्र विनंती करतोय, जर खऱ्या अर्थानं कळंबोली शहराचा चेहरा मोहरा बदलायचा असेल तर आणि तर तुम्ही आमच्या विनंतीला मान द्यावा. महायुतीच्या भारतीय जनता पार्टीच्या कमळ या निशाणीवरती, शिवसेनेच्या धनुष्यबाण या निशाणीवरती आणि राष्ट्रवादीच्या घड्याळ या निशाणीवरती बटन दाबून आमच्या सर्व महायुतीच्या उमेदवारांना प्रचंड मताने तुम्ही निवडून द्याल अशी आशा व्यक्त करतो. तुम्हाला पुन्हा एकदा विनंती करतो आणि 16 तारखेचा जल्लोष आपण सर्वांना साजरा करायचा आहे असं आवाहन करतो.